जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोझे चौधरवाडी येथे श्रावणी यात्रेनिमित्त पश्चिम महाराष्ट्र आदत चॅम्पियन भव्य दिव्य एक आदत एक बैल असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या चौधरवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहायला होता व सर्जाची हार नक्की कशामुळे झाली ते. तर मित्रांनो, या चौधरवाडी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाची गाडी ही सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 4मधून लागली होती. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 8मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाची व नांदेड सिटीच्या शास्त्रीची गाडी खूप सुंदररित्या पळत होती. मात्र कालांतराने नंद्या व सुंदरच्या गाडीला तोंडावरती जबरदस्त असा गॅस लागला आणि त्यामुळे आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाची व नांदेड सिटीच्या शास्त्रीची गाडी पाठी राहिली. त्यामुळे या सेमी क्रमांक 8मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाची व शास्त्रीची हार झाली आहे. तर मित्रांनो, आज देखील आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा जबरदस्तरित्या पळत होता. मात्र कालांतराने आज आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाला शास्त्रीची साथ कुठेतरी कमी पडताना पाहायला मिळाली. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण काही म्हटलं की हार जीत ही होत असते. तर मित्रांनो, नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सर्जा कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.